वाळवा तालुक्यातील मानले जाणारे गोटखिंडी याच गावातील तरुण मयूर संभाजी लोंढे नुकताच नागपूर येथे सैन्यदलात भरती होऊन आपल्या गोटखिंडी गावात त्यांचे आगमन होताच मयूर यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मयूरचे वडील संभाजी लोंढे, आई रुपालीताई लोंढे तसेच लोंढे कुटुंब मयूर येताच अगदी आनंदी आनंद झाले. गावात एकच जल्लोष आणि त्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी शेतकरी संघटना वाळवा तालुका अध्यक्ष लक्ष्मणराव पाटील, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Satark Live News करवीर तालुका पत्रकार श्री ज्योतिराम घोडके, वडणगे भुयेवाडी गावचे सुपुत्र संभाजी देवकुळे, रोहित देवकुळे तसेच गावातले मान्यवर पदाधिकारी यांच्या वतीने मयूरचे स्वागत करण्यात आले. तसेच मयूरचे वडील संभाजी लोंढे यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले, माझा मुलगा जसा सैन्यदलात भरती झाला तसा माझ्या गावातील अनेक मुलांनी सैन्यदलात भरती व्हावे व देशसेवा करावी असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमासाठी गोटखिंडी गावातील महिलांनी पंचारती ओवाळून मयूरचे स्वागत केले व त्याला शुभेच्छा दिल्या. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
मी Satark Live News करवीर तालुका प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे. आज गोटखिंडी गावामध्ये सैन्य दलात नुकतीच भरती होऊन आपल्या गोटखिंडी गावात आगमन झाले ते मयूर लोंढे आणि त्याचं या गावामध्ये जल्लोष आणि भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक काढलेली आहे. आणि ही मिरवणूक काढत असतापैकी माझ्याबरोबरच आज त्यांच्याच नातलगातले एक आर्मीतले माजी सैनिक साहेब आपल्या बरोबर आहेत आणि मयूरला त्यांनी कुठल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि त्यांना ही वाटचाल कशा पद्धतीची दाखवली ही आज आपण त्यांच्याशी बोलून पुढील वाटचालीस आपल्या सतर्क लाईव्हच्या माध्यमातून शुभेच्छा देऊन त्यांच्या माध्यमातून आपण मयूरला कसं सहकार्य त्यांनी केलं आणि कसं घडवलं आणि त्यांना मार्गदर्शन काय काय केलं हे आज आपण जाणून घेण्यासाठी गोटखिंडी गावामध्ये आलेलो आहे.
रिटायर. हम्म.
तर आपल्याला मेजर काय सांगतात बघूया. मेजर, तुम्ही मयूरला घडवण्यासाठी आजपर्यंत जे सहकार्य केलं आणि त्याला सैन्य दलात भरती होण्यासाठी तुमचं मोलाचं सहकार्य मिळालंय आणि तुम्ही मयूरला कुठल्या पद्धतीचं सहकार्य केलं आणि त्याला कशी भरती होण्यासाठी मार्गदर्शन केलं हे थोडं सांगा.
हा, मी one zero nine T A बटालियनचा मी एक रिटायर्ड हवालदार आहे आणि मी तिथं म्हणजे काय सोल्जर म्हणून काय म्हणजे म्हणजे अं, काय म्हणते त्याला ते म्हणून ट्रेडमन म्हणून मी भरती झालो नव्हतो. बँडचा ट्रेडमन म्हणून मी काय भरती झालो नव्हतो.
ओके,
फक्त मी काम ती जाणतोय, त्यामुळे साहेब काय म्हणले, तुम्ही बँड स्टोअरला ते काम करा.
बरोबर.
मग मी चांगल्या प्रकारे ते बँडचं काम जाणत होतो आणि ते बँडचं काम मी केलं. त्यानंतर मी लास्ट नाईक बनलो, नायक नाईक बनलो, पुन्हा हवालदार बनलो. मग माझे काय ते ही कामाची म्हणजे वीस वर्षे सर्व्हिस करून मी रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर मी गावी आलो माझ्या, आणि गावी आल्यानंतर मी त्या मुलांना माझ्या चुलत भावाची दोन दोन चार पोरं होती, अनेक चुलत भावाची दोन चार पोरं होती, त्यांना सांगितलं की तुम्ही हे असं असं शिका, म्हणजे कलाट शिका, कोण ट्राम्पेट शिका, कोण ढोल शिका. मग त्यातनं मी काय केले की मिरजवाडीचे मास्तर मी घेऊन आलो आणि मिरजवाडीच्या मास्तरांना सांगितले, साहेब यांना बेसिक या बँड मधलं काहीतरी शिकवा. मग त्यांनी ते मयूरला वगैरे ते बेसिक जरा कलाटमधलं शिकवलं. शिकवल्यानंतर मयूरला त्या कलाटीमधलं ते जरा म्हणजे ज्ञान प्राप्त झालं आणि तो बँडच्या दिशेने भरती झाला.
मेजर साहेब, तुम्ही त्याला भरती होण्यासाठी प्रशिक्षण दिलं आणि जेणेकरून शनी तुम्ही त्याला किती महिने त्याच्याकडून असं कलाट वाजवणे किंवा अनेक वाद्य वाजवणे या माध्यमातून तिची भरती होईल असं तुम्ही त्याला एक पाठबळ दिलं आणि त्या माध्यमातून आज खरोखर मयूर लोंढे की तुमच्या माध्यमातून खरोखर या गोटखिंडी वाळवा तालुक्याचं गाव त्यांना अगदी लौकिक केलेलं आहे.
दिलं.
आणि मी Satark Live मध्ये तुमचं खरोखर साहेब अभिनंदन करतोय. असेच तुम्ही विद्यार्थी घडवावे, तुमच्या हातून देश सेवा झाली. आणि मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आर्मीमध्ये किती वर्ष काम केलं?
हा, मी आर्मीमध्ये वीस वर्षे सेवा केली आणि वीस वर्षानंतर मी रिटायर झालो. त्यानंतर मी घरी आलो. माझा मुलगा अविनाश भानुदास लोंढे, पुतण्या, आणि त्याला बी ते मार्गदर्शन केलं बँड बद्दल, मयूरला बी केलं प ते म्हणजे बँड बद्दल ही मार्गदर्शन. त्यानंतर मयूर आणि माझा पुतण्या ती वाजवा शिकली. त्यानंतर आम्ही तोंगाला जाऊन रमेश मास्तर म्हणून एक कलाट वाजवण्यात तज्ञ आहेत ती, त्यांना ते घेऊन आलो. त्यांचा काय मग आम्ही खर्च देऊन त्यांना ते प्रशिक्षण द्यायला लावलं.
असं करून त्यांना आम्ही ती मार्गदर्शन केलं. त्यानंतर त्यात फक्त हे मयूरला यश आलं आणि आमच्या पुतण्याला यश आलं नाही. ते पुढं पुढील ह्याच्यासाठी तो वाटचाल करतोय आणि शिकतोय अजून तो.
ठीक आहे साहेब, तुम्ही त्याच्याशी असं जसं मयूरच्या पाठीशी राहिला तसंच त्याच्या पाठीशी तुम्ही ठामपणे राहून की त्याला बी देश सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, एक व्यासपीठ तयार करून द्यावं आणि गोटखिंडीचं नाव जिल्ह्यापासून अगदी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवावं, एवढीच मी तुम्हाला सदिच्छा देतोय. तुम्ही आज Satark Live न्यूजच्या माध्यमातून ज्या तुम्ही मला तुमचे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचे साहेब आभार मानतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतोय. थांबतोय.
शंभर टक्के, शंभर टक्के.